तर नवी दिल्लीमध्ये एनडीएच्या खासदारांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. सकाळी 9:30 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. लोकसभेत झालेल्या गदारोळानंतर एनडीएकडून पुढील रणनीती आखण्याची शक्यता आहे. आपण आपले प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडे पुन्हा जाऊया. प्रशांत, एकीकडे काँग्रेसची महत्त्वाची बैठक आज दिल्लीमध्ये पार पडते, तर दुसरीकडे एनडीएची सुद्धा महत्त्वाची बैठक जी आहे ती दिल्लीमध्ये पार पडते. एनडीएच्या बैठकीबाबत काय अपडेट?
राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या खासदारांची बैठक आज संसद परिसरामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. सकाळी 9:30 वाजता ही बैठक होणार आहे. या बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील उपस्थित राहणार आहे.
जी
सोबतच ज्या पद्धतीचं वातावरण सध्या राज्यसभा आणि लोकसभेमध्ये आहे, या दोन्ही सभागृहांमध्ये विरोधी पक्षांचे जे शाब्दिक हल्ले आहेत ते कसे परतवून लावायचे या संदर्भात रणनीती निश्चित करण्याची शक्यता आहे.
जी बर बर अधिक अपडेट या बैठकीबाबत घेत राहणार आहोत प्रशांत.
स्टुडिओ.
तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. यासह बुलेटिनमध्ये.